नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये सरकारने मोठे बदल केले आहेत आणि त्यामुळेच अर्ज भरणे आणि कागदपत्रांची पूर्तता करणे अगदी सोपे झाले आहेत. उत्पन्नाचा दाखला आणि रहिवाशी प्रमाणपत्र नसेल तरीही पात्र महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. नेमके कोणते नियम बदलण्यात आले आहेत हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अर्ज करण्याची मुदत दोन महिन्यांनी वाढवण्यात आली असून लाभार्थी महिलांना आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज भरता येणार आहेत. या योजनेचा लाभ अधिक अधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेच्या पात्रता निकषांमध्येही सुधारणा केल्या आहेत. त्याचबरोबर काही अटी शिथिल केल्या आहेत. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. या योजनेच्या पात्रतेच्या निकषांमध्ये आधी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर इतर पर्याय देण्यात आलेले आहेत. रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्षापूर्वीची ही कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आता या योजनेत लाभार्थी महिलांची वयोमर्यादा एकवीस ते साठ वर्ष होती, ती आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आली आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राचा रहिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला नसेल तर कोणती कागदपत्रे लागणार आहेत? अडीच लाखांच्या उत्पन्नाची अट दिली होती, मात्र उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.